वंचित बहुजन आघाडी म्हणजे हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू, वंचित आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा पक्ष आहे. SC, ST, OBC, अल्पसंख्याक समाजासाठी लढणारे, त्यांचा हक्क त्यांना मिळवून देण्यासाठी फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी खंबीरपणे उभी असून याद राखा, आजच डोळे उघडले तर खरं आहेत, अन्यथा वेळ येणाऱ्या काळात खूप वाईट येणार आहे. रक्ताच्या पक्षाला जपा, त्याच्याशी बेईमानी करू नका. बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित आघाडीला साथ द्या. मी आपल्याकडे रक्ताचा आणि नात्याचा पुन्हा एकदा विचार वंचित आघाडीचा करावा यासाठी आपल्या निलंगा शहरात आलोय. वंचित आघाडीच्या मंजुषाताई निंबाळकर हे रमाई भीमाईची लेक आहेत, त्यांना आशीर्वाद द्या. सोबत नगराध्यक्षपदासाठी मुजीब सौदागर आहेत, त्यांच्यासह सर्व उमेदवारांना जपा ही विनंती करण्यासाठी मी डॉक्टर प्रकाश आंबेडकर साहेबांच्या सांगण्यावरून आपल्या भेटीसाठी मतदान स्वरूपात वंचितला आघाडीच्या उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी तुमची साथ मागतो आहे. सर्वांनी रक्ताची नात्याची शपथ यावेळी सामूहिक घेत आम्ही बाबासाहेबांच्या रक्ताशी इनामी इतबारी राहणार, बेईमानी ना करणार, ना कोणालाही करू देणार असल्याची शपथ अशोकनगर येथील विराट सभेत उपस्थित सर्व मतदारांनी घेतली.
शहरामध्ये रोजगारीचे साधनं देणार आहे. वंचित बहुजन आघाडी फक्त रस्ते आणि गटारी पुरती मर्यादित नाही. वंचित बहुजन आघाडी आपल्याला एक चांगलं भविष्य देऊ शकते. मी रमाईची लेक, मी भीमाची लेक, नात्यानं नाही पण नीतीनं आपल्यासाठी मला लढा पुढे घेऊन जायचंय. परत एकदा आपल्याला विनंती करते आणि थांबते. जय भीम, जय वंचित.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.